अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या बावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो हो, आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये प्रशस्त रस्ते प्रत्येक बाजूला डिमार्केशन संपूर्ण साइटला पार कंपाऊंड रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईट ची सोय संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड संपूर्ण प्लॉटधारकांना आवश्यक वीज कनेक्शन साठी स्वतंत्र डीपीची सोय आणि अशा अनेक सुविधांसह युक्त माऊली नगर मध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध साइटचा पत्ता विठू माऊली नगर एमआयटी स्कूलच्या पाठीमागे पालखी तालुका भोर। पी करा, शेजारी बेल वर करा। राज्य मंत्रिमंडळाने नुकतेच टेंभू म्हैसाळ निरा उजवा कालवा या योजनातून अतिरिक्त पाणी देऊन नव्यानं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला मान्यता देऊन आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल सांगोला तालुक्यातील जनतेच्या वतीने आभार मानण्यासाठी शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सांगोला येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते या सभेस खासदार रणजित सिंह निंबाळकर आमदार शहाजीबापू पाटील माजी आमदार दीपकाबा साळुंके पाटील भाऊसाहेब रुपनवर बाबूराव गायकवाड बाबासाहेब बाळासाहेब केदार व शहरातील व ग्रामीण भागातील नागरिक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी बोलताना खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी प्रसिद्ध कव्वाल नाझा यांच्या कव्वालीतील कल जो चलते थे, सीना तान के, अपनी शानो शोकत पर शम्मा तक नहीं बुजती आज उनकी दुर्बत या ओळी म्हणत जोरदार निशाणा साधला असून खासदार निंबाळकर यांचा रोग कुणाकडे होता याची चर्चा मात्र आता होऊ लागले पहा सांगोल्याच्या सभेत खासदार निंबाळकर काय म्हणाले शब्द तिथतात बारका बंधार बंधारा तरी झाला काल का त्याला माणूस सुद्धा खांदण्याचा लागतो रघुकुल रीत सदा आहे समोर जे श्रीराम आहेत त्यांनी सांगितलं तर रघुकुल रीत सदा ही च आहे प्राण जाय पर वचन आणि मग आपल्याला आपल्या छातीमध्ये हिंमत लागते की जर ज्या लोकांना आपण शब्द दिला होता त्या शब्द पूर्ती केल्यानंतर लोकांच्या पुढे जायला पाहिजे मी आम करतो मी तब्क केलं मी पत्र दिलं होतं मी असं केलं होतं असल्या कागदी बोळ्याला आता समाज फरा समाजामध्ये काम करताना समाजाच्या विषयात तळमळ लागतील छातीमध्ये लोकांच्या विषयी प्रेम लागतं आदर लागतं ज्या लोकांनी आपल्याला स्थान मला दिल्लीला पाठवलं असेल बो, मुंबईला पाठवला असेल त्या लोकांचा वापर फक्त खांद्यावर उभा राहून दिल्ली मुंबई करता नसतो ज्या लोकांनी हे निवडणुकीच मतदान नाही म्हणताना हे मताच कर्ज असत फेडावला ज्यांनी एक कर्जाचा माच केला मग सांगितलं समाजा समाजात अस काढला ज्यांनी माच केला त्यांनी सत्ता भोगली असेल पण त्यांचा अनेक लिहित्याचे मी पाहिले हिंदी मध्ये एक शेर आहे कल जो तन के चलते ते आपण शौकत पर कल जो तन के चलते थे अपनी शान शौकत पर शम्मा तक नाही जलती आज उनकी तुरुंग पर त्याचा अर्थ मी तुम्हाला सांगतो हा उर्दू मधला थोडा शेर आहे जे लोक ज्यांच्याकडे हत्ती उंट घोडे होते जे लोक असे ताणून राजे राजवाडे चालचे ते मेल्यानंतर असतील त्या थडग्यावर सुद्धा देवाला कोण <प्राणा> जात <प्राणा> नाही काका साहेबांचा आणि काकींचा उल्लेख मग अशी आनंदाने केला लोकांनी तर काका साहेबांनी सत्तर मध्ये पाणी आणले लोकांच्या मनामध्ये लोकांच्या घरामध्ये लोकांच्या हृदयामध्ये त्यांनी स्थान मिळवलं पैसे कमवून लोक जातात पण किती दिवस आयुष्य आपण या ठिकाणी काही कायम स्वरूपी या ठिकाणी राहिला आलेलो नाही का राहिला पण नाही ना, ना, ना? स्वप्नपूर्तीच सरकार ना। मी पाहिलं मी देशाच्या पृथ्वीप्रधानांना जवळून रोज पाहतो रोज ज्या माणसाने देशामधल्या ऐंशी कोटी लोकांच्या अन्नधान्याची काळजी घेतली लोक म्हणतात कोण चूल पेटावतं का तर मी सांगतो देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी चूल पेटवतात संकट आलं उपासमार व्हायची वेळ आली किंवा कुठली महामारी आली तर आदरणीय नरेंद्र मोदींनी आपल्याला वाचवलं अनेक अडचणींना लोकांनी लोकांनी बघितलं असेल बाबू लोक कोणा म्हणतात ना बाबू लोक म्हणजे जी फायले आढवतात अधिकारी वर्ग जे लोकांची कर्म होऊन देत नाहीत असे अधिकारी त्यांनाही पेन्शन मिळते चांगले अधिकारी पण आहेत वाईट पण आहेत असे सगळ्या लोकांना पेन्शन मिळते पण जो अन्नदाता आहे त्याला पेन्शन द्यायचं काम खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदी साहेबांनी चालू केलं त्यांच्यासाठी एकदा ताणाचं करता था। एक रुपयामध्ये विमा द्यायचं काम केलं दिलेला प्रत्येक शब्द आम्ही आणि बापूंनी टाकलेला प्रत्येक शब्द मग तो सांगोला मौज रोडचा असू किंवा वेळापूरचा रोडचा असू दोनशे कोटी म्हणतात कशाला कधी आयुष्य बदल झिरो लिहायचं म्हणलं तर झिरो नाही पण ते झिरो लिहायचं काम देशाच्या पंतप्रधानांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी दारांनी सर्वांनी ताकद दिली आणि ते झिरो लिहायचं काम आम्हाला करतात मी खासदार झाल्यानंतर त्या काळामध्ये असाच संकट होत मग आमचे शहराध्यक्ष साहेब बोलले साहेब तुम्ही लोकांना विचारा फाटा फाटा फुटला पण कॅनलाटला पाच वर्षामध्ये अशा पद्धतीचं पाणी तू हेड ह्या खासदारांनी कळून दाखवलं फलटण तालुक्यामधल्या सर्व लोकांच्या समजुती घालत घालत पाणी कधी आतापर्यंत पाच वर्षामध्ये मागच्या पन्नास वर्षात कधी मिळालं मला माहित नाही माझा शब्द पण झाला नव्हता पण आता पाच वर्षात लोकांना पाणी फुटला पण कॅनल आटला नाही अशा पद्धती करून बुधियाळ भरला चिंचली भरला तुमचा जुनोनी भरला कुठल्याही योजनेत नव्हता तिथं यो सांगत होता जर जर का तो बुधियाळ तलाव भरला नाही तर रणजित सिंग जो जनी आपल्याला अडवला कोणी आपल्याला अडलं की तिथे येऊ खासदार लढला आणि हा नडणारा खासदार बघायसाठी लोक दिल्लीमध्ये मला भेटायचे ज्याने इथं खासदार की बोगली आणि पाणी पाणी होत तेच पाणी आता आपण वापरतोय आणि त्याच्यामुळं कॅन लाटत नाही पाणी सांगवलेला कागदा नव्हतं हो आबा बापूने ना मी त्या ठिकाणी ऑफिस जॉब करून टाकले <laughs> दिवसभर ऑफिस मध्ये सांगोला मध्ये नवरस भोवळचं सरकारी दळ आहे होते बाकी सगळी मंडळ होती जिल्हा परिषदचे त्या काळामध्ये होते विसरता येणार इथं फासेचा दोर लावला होता <laughs> आणि कायमस्वरूपी पाणी नुसतं वळवलं नाही स्वतःच्या हाताने गेट बंद केले पाण्याचे गेट स्वतःच्या हाताने बंद केले ते पाणी कायमस्वरूपी सांगवल्याचा समावेश करून घेतला मी yeah! केंद्रीय जलशक्ती बोर्डाचा पार्लमेंटचा सदस्य कृष्णा कळ्याचा मी उपाध्यक्ष होतो माझे वडील उपाध्यक्ष होते तेव्हा पाण्याचा गणित आणि वजोवाकी कशी मारावी त्याचं उत्तम ज्ञान परमेश्वर कृपेने मला मिळालं तुमच्या सर्वांची साथ मिळाली आणि त्यामुळे आपण हे गणित तो भाई एक ना है ची साथ मिळाली मला देवेंद्रजींची साथ मिळाली आणि आता आबायाड झाले त्यामुळे आता आम्हाला दादांची आणि आर्थिक तिजोरीची पण चिंता नाही त्यामुळे आता पैशाची पण आम्हाला चिंता असायची काही कारण नाही त्यामुळे कुणी विचार करायची काही टेन्शन नाही आता भूमिपूजन कधी होईल मंजूर झाली पाणी केली त्याच्या मनगटात पाणी आहे ते चिंता करायचं आम्ही ते, ते पाणी आणायचं का वाळवंटात ना आणायचं ज्यांनी ज्यांनी ती योजना मंजूर केली त्याला माहिती कसं आणायचं कधी आणायचं आणल्याशिवाय राहणार नाही नुसता सांगोलाचा प्रश्न नाही पसायदान काय म्हणतं का आता विश्वास देवे येणे शावे तोशावे तोषोने मज द्यावे जे खानची व्यंकटी सांडो तया सत्कर बी रिवाडो भूता परस्परे घडे हो। मैत्री जीवांचे दुरिताचे ति जाओ विश्व सुधर्म सूर्य पाहो जो जे वाचिल तो ते लाव माझं हा वाक्य फार महत्वाचा आहे जो जे वाचिल तो हो त्याला मग फलटणच्या उत्तर कोरेगावनी त्यांना वसना नावाची स्कीम केली त्यांना पॉइंट पाच टी एमसी पाणी पाहिजे ते मंजूर केलं निराज अवघाची योजना हो सांगोला पंढरपूर फलटण माळशिरसेसाठी पाहिजे होती जो जे वाचिल तो हो त्याला मंजूर झाला फलटण ते पंढरपूर रेल्वे चालावा अशी लोकांची इच्छा होती रेल्वे मंजूर झाली राज्य सरकारने एक हजार कोटी रुपये टाकली केंद्र सरकारने बजेटमध्ये चालतो खिरी लवकर त्याचं भूमिपूजन सरकारला फलटणवाल्या लोकांना वाटवत बारामती पुणे रेल्वे बारामती फलटण रेल्वे चालू व्हावी बारामती फलटण रेल्वेचं नऊशे कोटी रुपयाचं काम चालू झालं फलटण वरून पुण्याकडे रेल्वे चालावी रेल्वे चालू पण झाली त्याचे झेंडे पण दाखवले मूद रस्ता व्हावा रस्ता बारके शेकडो कोटी रुपयाचा निधी शहाजी बापू न्या बारक्या गावा गावागावात मंडपाचा मी किती ठिकाणी बापू ला सांगतो आपले बोर्ड लावायचं नाही तर जागा कमी पडेल एवढी काम विकास कामं बापू न्या करमाळा तालुक्यामध्ये पोंदवडी नावाची योजना दहीगाव नावाची योजना आहे त्या दोन्ही योजनांना निधी देऊन झाला माळा तालुक्यामध्ये खैराव मानेगाव नावाची योजना आहे ती योजना आपल्याप्रमाणे त्याला मंजुरी देऊन झाली आता त्यालाही पैसे मिळते एकाही तालुक्यामधला दिलेला शब्द मोडला नाही आणि एक सुद्धा शब्द अपूर्ण ठेवला नाही म्हणूनच मी सांगितलं की रघुकुल काय सांगतं रघुकुल प्राण जाय पण वचन जाय आणि याच संध्याकाळी मी, दी मी दी मला आज आनंद आहे की आपण दिलेला शब्द पूर्तीच्या कार्यक्रमाला आज आपण दिलेल्या शब्दाला एक प्रकारची पूर्ती आली परमेश्वराने आशीर्वाद दिला आणि दिलेल्या सगळ्या शब्दाला मूर्त स्वरूप आलं म्हणून परमेश्वराचे आभार सांगोलाकारांचे आभार तुमच्या सांगोला त्या प्रत्येक शेतकऱ्याचे आभार सांगोला काय हे मला चांगलं माहिती परदेशात गेल्यानंतर डाळीं कुठलं म्हटल्यानंतर ते पहिले विचारतात सांगोला खासदार आहे मला मागव मग त्या सांगोल्याच्या डाळींब मागायचं असो द्राक्ष मागायचं असू त्या सगळ्यांचं भविष्य त्यांच्या पोरा बाळांचं भविष्य चांगलं उत्कृष्ट आणि आपल्या राज्यामधल्या इतर प्रगतशील तालुक्याप्रमाणे चांगोल्यातल्या तरुण पिढीचं भविष्य उज्ज्वल व्हावं हो यासाठी हा अपेक्षा करणारा खरजाशी आबांनी सांगितलं की या ठिकाणी चार ठिकाणी एमआयडीसी हो व्हाव्यात आबा तुम्ही शब्द टाकला चार जाऊन द्या पण एका एक तरी एमआयडीसी चांगली आपण सगळ्यांनी मिळून पार पाडू आणि भविष्यामधल्या या सांगोल्या जनतेला मी मागही सभेत सांगितलं होतं की फळभाजी प्रक्रिया प्रकल्प जरी लोकांना नोकऱ्या मिळतील पोरांच्या हाताला काम मिळेल असे प्रकल्प आणूया असाही संकल्प दुसऱ्या साठी सोडून चाललोय सोडू ना बरोबर राहणार ना, ना? मग आता मला जास्त काय बोलायचं कारण बापूंना सगळा इतिहास सांगायचा वय तेवढा अनुभव बापूंचा संघर्ष बापूंचा आयुष्य त्यांनी या सांगायला आणि म्हणून मला थोडक्यात बोलायचं होतं महत्वाचं बोलायचं होतं आता बापूंना ऐकायचंय त्यामुळे माझ्या शब्दांना मी विराम देतो आणि येणाऱ्या काळात उज्ज्वल सांगोला बागायदा सांगवला आणि भविष्यातील सांगला दुष्काळ दुष्काळमुक्त सांगवला आणि यशस्वी सांगोला करण्या करता तुमचं सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे एवढंच आणि माझी दोन तो संपवतो जय हिंद जय महाराज